अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे निलेश लंके यांच्या प्रचाराची रणधुमाळी उमेदवारी अर्ज भरण्याआधीच मोठ्या प्रमाणात चालू असून निलेश लंके यांनी मोहटादेवी गडावरून प्रचाराचा नारळ फोडून स्वाभिमानी जनसंवाद यात्रेचा शुभारंभ शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते करून गावागावात जाऊन जनसामान्यांचे प्रश्न जाणून घेत महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी नगर शहरामध्ये कार्यकर्ता मेळाव्यामध्ये लंके यांना आव्हान केलं आहे. निलेश लंके यांनी एक महिनाभरामध्ये इंग्रजीमध्ये भाषण पाठ करून दाखवावे, मी उमेदवारी अर्जसुद्धा भरणार नाही, अशा प्रकारचे वक्तव्य केल्यानं आमदार निलेश लंके यांनी देखील त्यांना पत्रकार परिषदेमध्ये सडेतोड उत्तर दिलं. संसदेत कुठल्या भाषेमध्ये प्रश्न मांडायचा यापेक्षा संसदेत तुम्ही किती प्रभावीपणे प्रश्न मांडू शकतात हे महत्त्वाचं असून चौका चौकात इंग्रजीत भाषण मी जर करत बसलो तर त्याचा फायदा काय, सर्वसामान्यांना काम पाहिजे, भाषण नाही, असं निलेश लंके यांनी सांगितलं.
निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. शेवट आपल्याला पद कुठलं मिळाले यापेक्षा आपल्या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना ज्या त्या भागातील वेगवेगळे प्रश्न सोडवता आले पाहिजेत आणि त्या प्रश्नाची जाणीव करून घेतली पाहिजे. कारण नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ जर तुम्ही पाहिला भौगोलिकदृष्ट्या तो 70 ते 75% भाग आपला एक दुष्काळी भाग आहे आणि एक ओलिताखाली एक 20-25% भाग आहे. प्रत्येक भागातील प्रश्न वेगवेगळे. जर ज्या भागामध्ये कॅनॉलचं पाणी आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी जर आपण विचारविनिमय केला तर त्यांचं पीक मुख्य पीक म्हणून ऊस आहे. ग्रामीण भाग ज्या भागामध्ये दुष्काळी आहे त्या ठिकाणी पावसाच्या पाण्यावर येणारे कांदा असो, कपाशी असो, तुमचा सोयाबीन असो, असे वेगवेगळे त्या ठिकाणी पिकं घेतले जातात आणि या सगळ्याला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांना एक दूधधंदा. जर आपल्याला हे शेतकरी जर सुखी ठेवायचे असेल तर सगळ्यात महत्त्वाचा या मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजे. दुसरा प्रश्न आणि दुसरा मुद्दा त्यांनी एका कुठेतरी भाषणात सांगितलं की समोरच्या उमेदवाराने मी इंग्रजी बोलून दाखवलं पाहिजे समोरच्या उमेदवाराने, तर मी अर्ज मागं घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून दिलेली आपल्याला. त्या घटनेमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या बोलीभाषेत, प्रत्येकाच्या मातृभाषेत बोलण्याचा अधिकार आहे ना. असं संसदेत असं कुठं नमूद केलेलं आहे का? घटनेत कुठं नमूद केलेलं आहे की संसदेत गेल्यानंतर इंग्लिशच बोललं पाहिजे, हिंदीच बोललं पाहिजे असं नाही. ज्या त्या भागातील मातृभाषेत बोललं पाहिजे. तुम्ही पाहिलं असं क्रांतिसिंह नाना पाटील यांनी संसद गाजवली.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.